आणि या निवडणुकीसाठी बुलढाणा विधानसभा क्षेत्रातून सौभाग्यवती जयश्री सुनील शेळके या महाविकास आघाडीच्या माध्यमातून उभे आहे. त्यांचा क्रमांक 2 आहे आणि ते त्यांची निशाणी जी आहे ते मशाल आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या माध्यमातून त्या उभ्या आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, बुलढाणा जिल्ह्याच्या विकासासाठी, बुलढाणा विधानसभा क्षेत्रातले प्रश्न अधिक हिरिरीनं विधानसभेत लावण्यासाठी कार्यतत्पर असलेल्या जयश्रीताई ह्या आपल्याला परिचित आहे. त्याआधी त्यांनी धडाडीनं बरेचसे कार्य केलेले आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांचा सहभाग घेतलेला आहे, भेटीगाठी घेतलेल्या आहे. समाजामध्ये नेहमीच त्या वावरलेल्या आहेत, सुखामध्ये दुःखामध्ये त्या राहिलेल्या आहेत. अशा आपल्या ताईंना आपण प्रचंड मताधिक्यानं निवडून आणावं अशी माझी विनंती आहे.